आस्था सामाजिक संस्था सोलापूर आणि नेहरूजी गणेश बाल मंडळाच्या वतीनं गणेशोत्सवानिमित्त सिद्धेश्वर बँकेजवळ हरिनाम कीर्तन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
आस्था सामाजिक संस्था आणि नेहरूजी गणेश बाल मंडळाच्या वतीनं गणेशोत्सवानिमित्त सिद्धेश्वर बँकेजवळ हरिनाम कीर्तन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्यात हरिभक्तपरायण धनंजय वेदपाठक यांनी आपल्या मंत्रमुग्ध करणाऱ्या वाणीतून आनंद द्विगुणित केला. या सोहळ्याप्रसंगी टाळकरी वादक सूरज हलसुरे, गायक आकाश पिठे, हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज शहापूरकर, साधक देवीदास धर्माधिकारी, महेश जाधव, राम शिंदे, नागेश कोळी, संतोष सावजी, पांडुरंग घाटे, जानगवळी यांचं सहकार्य लाभलं. या प्रसंगी आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंद तालिकोटी, प्रसिद्धी प्रमुख सुहास छंचुरे, पिंटू कस्तुरे, सिद्धू बेऊर यांनी या सोहळ्याचं आयोजन केलं होतं. कीर्तन सोहळा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सूरज छंचुरे, उदय छंचुरे, प्रथमेश गावडे, योगीराज आरळीमार, महेश नागणसुरे, वेदांत तालिकोटी, महेश घोंगडे, पप्पू जट्टे, शिव माळगे, अमृत भूमकर, प्रमोद छंचुरे, समर्थ पाटील आदींनी परिश्रम घेतले. या प्रसंगी भक्तमंडळी बहुसंख्येनं उपस्थित होती.